नमस्कार, मी प्रवीण तायडे, व्हायरल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज वडगाव शेरीचे काँग्रेसचे नेते सचिन भोसले आज आंदोलन करते आहे पुणे महानगरपालिकावर. त्यांचं आंदोलन आहे. नेमकं कारण काय आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आज तुमचं इथं आंदोलन आहे.
एकच मिनिट सर, कॉल करतो.
तर काय मागण्या आहेत सर तुमचे आंदोलन?
आमच्या मागण्या आहेत, आमच्या एकूण 8 मागण्या आहेत. विश्रांतवाडीमध्ये जे जायका प्रकल्प चालू आहे तर त्याच्यामध्ये नागरिकांच्या मागण्या आहेत किंवा दरवर्षी पुरामध्ये नुकसान होतं नागरिकांचं. तर पहिली मागणी नाल्यामधील भराव त्वरित काढणे, तिथं नाल्यामध्ये भराव टाकलेला आहे. दुसरी मागणी चॅनेलीकरण करणे, नाल्याचं व्यवस्थित चॅनेलीकरण करणे. तिसरी मागणी आहे सीमा भिंत जी आहे, जायका प्रकल्पाने सीमा भिंत मोठी केलेली आहे, ती सीमा भिंत जी आहे ती छोटी करणे कायदेशीररित्या. चौथी मागणी आहे नाल्यामधून प्रकल्पामधून जो दुर्गंधी येणार आहे ती दुर्गंधी आली नाही पाहिजे, कारण बाजूलाच वसाहत आहे आणि आजूबाजूला पण सोसायटी आहे, SRA आहे, त्यांना नुकसान नको. नाल्याचं सुशोभीकरण करणे, नाल्याच्या दुतर्फा आजूबाजूला चांगली झाडे लावणे, पावसाळ्यामध्ये नाल्यामध्ये पुराचे पाणी ड्रेनेज लाईन व्यवस्थित पाहिजे आणि दर 3 महिन्याला नाल्याची स्वच्छता. अशा 7-8 मागण्या आपण पालिकेला करणार आहोत. आणि नेमका मुद्दा असा आहे की दरवर्षी आमच्या विश्रांतवाडी भागात पुराचा फटका बसतो आणि ह्या भिंतीमुळे अजून नागरिकांना फटका बसणार, लोकांचे फ्रीज, TV, washing machine असे इलेक्ट्रिक साहित्य यांचं नुकसान होतं. तर हे नुकसान न व्हावं यासाठी आम्ही हे आंदोलन घेत आहोत.
बघितलं आता आपण इथं, आता नुकत्याच आता उन्हाळा संपला तर पाऊस तर येणार आहे, तर नागरिक तर धोक्यातच आहेत ना, नागरिकांना त्रास हा होईलच, तर त्वरित व्हायला पाहिजे तुमच्या मागण्या.
हा, आमची मागणी त्वरित आहे, एकदम त्वरित काम झालं पाहिजे आणि आम्ही इथून पत्र घेतल्याशिवाय इथून हलणारच नाही प्रशासनाकडून पत्र घेतल्याशिवाय.
तर आंदोलन किती दिवस चालेल?
हे आंदोलन जर यांनी मागणी मान्य नाही केली तर आम्ही उपोषण करू.
धन्यवाद.
चलेगी
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.